नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पोह्यांवर मिरचीचा तडका देऊन मस्त झणझणीत असे हे पोहे बनवूयात. तर इथे अर्धा किलो मी पातळ पोहे घेतलेले आहेत, जे थोडे ट्रान्सपरंट असतात ते पोहे आहेत. तर आता सर्वात आधी हे पोहे आपण भाजून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर थोडं मोठंच भांडं ठेवायचं आणि थोडंसं जाड असं भांडं असलं पाहिजे. त्यानंतर हे सर्व पोहे आपण यामध्ये घालूयात, म्हणजे बसतील तेवढे हे पोहे यामध्ये घालायचे. तर पोहे जास्त होत असतील तर 2 वेळा भाजून घेतले तरीही चालतील. यानंतर उलातण्याने अगदी हलक्या हाताने हे पोहे असे परतून घ्यायचे. तर पोहे अगदी अलगद परतवायचे, नाहीतर काय होतं याचा भुगा होतो, म्हणजे खूपच चुर्रा होतो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भांडं अगदी कडकडीत तापल्यानंतर यामध्ये पोहे नाही ओतायचे. भांडं तापण्याआधी त्यामध्ये पोहे ओतायचे, म्हणजे पोहे जास्त आकसत नाहीत, थोडेसे प्लेनच राहतात. तर हे पहा, अगदी छान हे पोहे भाजले गेलेले आहेत. थोडेसे पोहे असे प्रेस करून पाहायचे, याचा चुर्रा होतो, म्हणजे पोहे अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची किंवा कोणतंही भांडं वापरलं तरीही चालेल. व यामध्ये आता पाऊण वाटी म्हणजेच 6 ते 7 मोठे चमचे तेल घालायचं. तर तेलाचा वापर आपण इथे कमीच करणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर एक वाटी इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे जवळपास अर्धा किलो पोह्यांसाठी 125 ग्राम आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर अगदी ब्राऊन कलर आल्यानंतर लगेचच हे शेंगदाणे या तेलातून बाहेर काढायचे, नाहीतर काय होतं अजून डार्क कलर केला तर तेलातून बाहेर आल्यानंतर अजून कलर वाढतो आणि ते करपल्यासारखे दिसतात. त्यामुळे हलका ब्राऊन कलर आल्यानंतर लगेचच हे तेलातून बाहेर काढून घ्यायचे. त्यानंतर एक वाटी सोललेला लसूण घ्यायचा. तर लसूण थोडासा ठेचून किंवा लसणाला उभे काप मारून घेतले तरीही चालतील. तर लसूण मात्र इथे अगदी चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे तो अगदी कुरकुरीत होतो, पण तो जास्त करपवायचा नाही, नाहीतर कडवट लागतो. तर आता लसणाला सुद्धा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. यावेळेस आपण या तेलातून काढून घेऊयात. त्यानंतर एक वाटी सुकं खोबरं घ्यायचं. तर खोबऱ्याचे पाहू शकता एकदम पातळ काप केलेले आहेत. असे पातळ काप केल्यामुळे काय होतं, खोबरं अगदी पटकन तळलं जातं, म्हणजे तेलामध्ये अगदी पटकन भाजलं जातं. तर खोबऱ्याला सुद्धा हलका ब्राऊन कलर आलेला आहे. आता यावेळेस ते तेलातून बाहेर काढायचं. यानंतर अर्धी वाटी डाळ म्हणजेच फुटाण्याची डाळ घालायची. अगदी हलका कलर बदलल्यानंतर लगेचच ही तेलातून बाहेर काढायची. यानंतर तेलामध्ये कढीपत्ता घालायचा. तर कढीपत्ता चांगला तडतडू द्यायचा व अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. तर हा आता छान कुरकुरीत झालेला आहे, तेलातून काढून घेऊयात. यानंतर याच तेलामध्ये आता एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचं. तर जिरे सुद्धा चांगले फुलले पाहिजेत. यानंतर 2 चमचे धने व 2 चमचे जिरे याची पूड करून मी या तेलामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर 10 ते 12 हिरव्या मिरच्या कापून यामध्ये टाकायच्या. तर आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार आपण याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो व त्या अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या.
आता गॅस बंद करायचा आणि ठेवायचा.
आता गॅस बंद करायचा व यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद व अर्धा छोटा चमचा हिंग घालायचा व यानंतर आता हा मिरचीचा तडका या पोह्यांवर ओतायचा व यानंतर हा जो मसाला आहे तो या पोह्यांमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा.
यामध्ये तडका. त्यानंतर काय करायचं, व्यवस्थित तडका साहित्य मिक्स करून
तर अगदी हलक्या हाताने हे काम करायचं, नाहीतर पोह्यांचा चुरा होऊ शकतो. कारण भाजल्यानंतर ज्यावेळेला आपण एका भांड्यात काढतो ते पोहे ज्यावेळेला थंड होतात तेव्हा ते अजूनच छान कुरकुरीत होतात.
यामध्ये मी बाकीचं साहित्य घालते, कारण जो काही आपण मसाला वापरला तो बाकीच्या आणि पोह्या
त्यामुळे अगदी हलक्या हाताने हा चिवडा थोडासा मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालूयात. तर आता इथे 1 चमचा चाट मसाला घालायचा. चाट मसाला घातल्यामुळे याची टेस्ट खूपच छान लागते.
2 चमचा साखर यामध्ये
तसेच 2 चमचा पिठी साखर घालायची. त्याचप्रमाणे इथे 1 चमचा आमचूर पावडर घातली तरीही चालेल, त्यामुळे हा चिवडा आंबट गोड तिखट असा तयार होईल. पण आंबट आवडत नसेल तर आमचूर पावडर नाही घातली तरीही चालेल. तर घातलेले सर्व मसाले या पोह्यांमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे व यानंतर आता बाकीचे साहित्य घालायचे. तर जे आपण तळून सेपरेट ठेवले होते ते सर्व साहित्य म्हणजे शेंगदाणे, लसूण, कढीपत्ता जे आपण तळून घेतलं होतं ते सर्व साहित्य आता यामध्ये घालायचे. जर सुरुवातीलाच हे सर्व साहित्य पोह्यांमध्ये टाकले असते व वरून जर तडका दिला असता तर तडक्यामधला जो मसाला आहे तो सर्व या साहित्यांमध्ये अडकतो. पण तसं न करता जर आधीच पोह्यांना तडका मारला तर जो काही मसाला आहे तो अगदी पोह्यांना व्यवस्थित लागतो, या बाकीच्या साहित्यांमध्ये अडकत नाही. तर यामध्ये अजून आपण मीठ नाही घातले तर 2 छोटे चमचे म्हणजेच घरातील जो चमचा असतो तो 1 चमचा मीठ घालायचं व पुन्हा हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं.
आले.
तर आपण इथे तेलाचा सुद्धा वापर अगदी कमी केलेला आहे. 500 ग्रॅम पोहे म्हणजे अर्धा किलो पोह्यांसाठी फक्त पाऊण वाटी तेल आपण इथे वापरलेलं आहे. म्हणजे 100 ते 110 ग्रॅमपर्यंत फक्त आपण तेल वापरलेलं आहे. त्यामुळे चिवडा सुद्धा आपला अजिबात तेलकट होत नाही. अगदी मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते. तर हे पहा किती छान इथे चिवडा तयार झालेला आहे आणि हाताला अजिबात तेल लागत नाही. म्हणजे आपला चिवडा इथे अगदी मस्त तयार झालेला आहे. आणि हा चिवडा थंड झाल्यानंतर एका डब्यात भरून ठेवल्यानंतर अगदी महिनाभर छान टिकतो, अगदी कुरकुरीत राहतो. तसेच जर आपल्याला हवे असतील तर यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स सुद्धा घालू शकतो, म्हणजे काजू, बदाम वगैरे आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालू शकतो. तर हा चिवडा मी आता एका प्लेटमध्ये काढून दाखवते, तुम्ही याचा आवाज ऐका.
ऐकलात ना, आवाजावरूनच कळतं की चिवडा किती कुरकुरीत झालेला आहे व घातलेल्या सर्व साहित्यांमुळे हा चिवडा अगदी टेस्टी तयार होतो. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून पहा व अगदी खूप सोपी पद्धत आहे, घरातील साहित्यांमध्येच बनवलेला आहे. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.